श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सण समारंभाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक सण आपल्याकडे मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होळी दहन केलं जातं. होळीच्या दिवशी घरासमोर होळी पेटवली जाते. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे करतात. तर आपल्याला या होळीच्या दिवशी कोणी काही वस्तू दिली तर चुकूनही खायची नाही. काही वस्तू अशा आहेत की ज्या आपण खाल्ल्या तर आपल्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होईल आणि घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होण्यासाठी वेळ लागणार नाही. तसेच तुमची जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती आर्थिक टंचाई तुमची आणखीन वाढेल. त्यामुळे तुम्ही या वस्तू चुकूनही खायच्या नाही. तर कोणत्या वस्तू आपण या दिवशी खायच्या नाही, तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भरपूर वेळा असे होते की आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि मग आपल्याकडून चुका होऊन जातात. आपली मुले अचानकपणे आजारी पडतात किंवा घरामध्ये खूप आर्थिक टंचाई जाणवते. तसेच मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, घराचीच प्रगती कुठेतरी खुंटत असते आणि आपल्याला भरपूर अडचणींना अडथळ्यांना सामोरे जावे लागते. पण आता या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. खरं तर आजकाल भरपूर ठिकाणी तांत्रिक क्रिया देखील केल्या जातात, पण काहींचा या गोष्टींवरती विश्वास असेल आणि काहींचा नसेल देखील. कारण की ज्याच्याबाबत होते त्याच व्यक्तीला त्या गोष्टीची जाणीव ही असते. त्यामुळे आपण काही चुका या करायच्या नाही. तर ही पौर्णिमा कधी आहे आणि कोणत्या वेळेत या वस्तू खायच्या नाही? तर यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, तर पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. मग हा काही जो काळ आहे म्हणजेच होळीचा आणि धुलिवंदनचा, त्या काळामध्ये आपल्याला या काही वस्तू कुणी दिल्या तरी पण खायच्या नाही. आपल्या आसपास अनेक व्यक्ती असतात, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. कुणाच्या तरी मनात आपल्याबद्दल नकारात्मकता ही असतेच आणि त्याच व्यक्ती अशा गोष्टी करत असतात. तर आपल्याला सफेद स्वरूपामधील जर कोणत्या वस्तू खाण्यासाठी दिल्या तर त्या चुकूनही खायच्या नाही. तुम्ही कुठे गेलात, शेजारी गेलात किंवा नातेवाईकाच्या इथे गेलात तर मग दूध असो, दही असो किंवा खीर असो किंवा पेढा असो, सफेद भात जरी असला तरी पण आपण सफेद स्वरूपामधील वस्तू या खायच्या नाही. तुमचा जर एखाद्यावरती खूप विश्वास असेल हा की हा माझ्यासाठी चांगला आहे आणि हा जे काही बोलतो ते तोंडावरतीच बोलतो, मागे पुढे याचे काही नसते, मग त्या व्यक्तीच्या घरातील तुम्ही कोणतीही वस्तू खाऊ शकता. पण ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला संशय येतो त्या व्यक्तीच्या घरातील आपल्याला काहीही खायचे नाही. अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना देखील या गोष्टी सांगून ठेवा, कारण की मुले आपले इकडे तिकडे जात असतात, मग त्यांना जर कोणी पेढा खायला दिला तर ते सहज खातात. तर त्या गोष्टी तुम्ही सांगून ठेवा की सफेद स्वरूपामधील कोणतीही मिठाई ही आपल्याला होळीच्या दिवशी ही खायची नाही.
कारण की हा जो काही दिवस आहे त्या दिवशी या गोष्टी भरपूर प्रमाणामध्ये घडत असतात. शक्यतो तुम्ही होळीच्या दिवशी कुणाच्या इथे जाऊ नका. अगदी शेजारी असो किंवा नातेवाईक असो, कुणाच्याही इथे तुम्ही या दिवशी जाऊ नका. अगदी वाढदिवसाचा कार्यक्रम जरी असला तरी पण तुम्ही तिथे जेवण करू नका, म्हणजे या गोष्टी या घडणारच नाही. तसेच जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला कोणीतरी काही खायला दिले किंवा आपण काही खाल्ले तर आपण काय करायचं आहे, एक काळा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे तीळ हे ठेवायचे आहे आणि आपल्यावरून ही जी काही पोटली आहे ती सात वेळा फिरवायची आहे आणि ही पोटली आपल्याला आगीमध्ये टाकून द्यायची आहे. होळिका दहन जिथे चालू असेल तिथे आपल्याला हे टाकून द्यायचं आहे आणि म्हणायचे आहे की माझ्यावरती जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे, कोणी काही केलेलं असेल तर ते आता भस्म झालेलं आहे, असे आपण मनातल्या मनात म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपण घरी यायचं आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या घरातील काही वस्तू त्या देखील कुणालाही द्यायच्या नाही. तर त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू या दिवशी कुणालाही द्यायचा नाही, कारण की झाडू हा माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण जर असा झाडू आपल्या घरातून दिला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून जात असते. अगदी कुणाला पाच मिनिटे झाडण्यासाठी जरी झाडू लागत असेल तरी पण आपण हा झाडू कुणालाही द्यायचा नाही. त्यानंतर दुसऱ्या वस्तू आहे त्या म्हणजे दूध, तांदूळ, साखर या ज्या काही सफेद स्वरूपामधील वस्तू आहे त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. मग या सफेद स्वरूपामधील वस्तू देखील आपल्या घरातील कुणालाही द्यायच्या नाही. सायंकाळच्या वेळीस तर द्यायच्याच नाही, पण पौर्णिमेच्या दिवशी, अगदी होळीच्या दिवशी आणि धुलीवंदनाच्या दिवशी देखील आपल्याला या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. आपण जर या वस्तू कुणाला दिल्या तर आपल्याच घरामध्ये अलक्ष्मी येईल, घरामध्ये पैसा टिकणार नाही आणि अनेक अडचणी अडथळ्यांना आपल्याला सामोरे जावे लागेल. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये नकारात्मक देखील काही बोलायचे नाही. भरपूर वेळा आपण आपल्या मुलांना बोलत असतो किंवा आपणच आपल्याबद्दल वाईट बोलत असतो की हे मला होणारच नाही, माझ्याच्याने जमणारच नाही, मीच वाईट आहे असे देखील आपण म्हणत असतो. तर या दिवशी आपण नकारात्मक चुकूनही बोलायचं नाही. आपण दिवसभर सकारात्मकच बोलायचं आहे, कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण जे काही बोलत असतो तेच आपल्याबाबत होत असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही जेवढं सकारात्मक बोलाल ना तेवढं तुमच्याबाबत नक्की चांगलंच होईल. तुम्हाला जर एखादी गोष्ट पाहिजे असेल तर दिवसभरामध्ये तुम्ही तिच्याबद्दल किती वेळा देखील बोलू शकता, मग ती पॉझिटिव्हिटी नक्कीच तुम्हाला कामी येईल. पण या दिवशी जर काही नकारात्मक बोललं तर ती नकारात्मकता आपल्यावरती हावी होईल, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी मांस, मच्छी, मटण याचे सेवन करायचेच नाही. तसेच होळीच्या दिवशी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाही. जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे होलिका दहनाच्या दिवशी देखील आपण काळा रंग वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान केले तर ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील, पण काळा रंग हा चुकूनही घालायचा नाही.
तसेच तुमच्या लहान बाळांना देखील काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी घालायचे नाही, कारण की हा रंग नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे खेचून आणत असतो. त्यामुळे या गोष्टीची देखील तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच प्रत्येकाला वाटते की आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि पैसा देखील असावा, तर हे सर्व मिळवण्यासाठी आपल्याला होलिका दहनाच्या वेळी तांदळाचे काही धान्य अग्नीमध्ये अर्पण करायचे आहे. मग तुम्ही अकरा अख्खे तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ आपल्याला अग्नीमध्ये अर्पण करायचे आहे. अर्पण करताना आपण ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः असा मंत्र अकरा वेळा जप करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती होलिकाकडे मागायची आहे. या उपायाने देखील माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती सदैव राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.